नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या KDs Corner या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण आता सध्या जे अपडेट पाहत आहोत माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये जे नवीन बदल झालेले आहेत ते बदल कोणते कोणते असणार आहेत, त्याच्यामध्ये शेतीची अट काय ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये डोमिसाईल अधिवास प्रमाणपत्राबद्दल काय सांगितलेलं आहे, मुदत किती वाढलेली आहे आणि त्याच्यामध्ये अविवाहित महिला लाभ घेऊ शकतात का, याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आता आलेल्या नवीन अपडेटनुसार आपल्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो अशा उमेदवारासाठी हे खालील अटी दिलेल्या आहेत. त्यातली पहिली अट आहे, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत बघा सुधारणा झालेली आहे. सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत किती आहे, दोन महिने ठेवण्यात आलेली आहे आणि ती आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून तुम्हाला दरमहा पंधराशे रुपयाचा आर्थिक लाभ मिळणार आहे. फॉर्म भरण्याची मुदत एकतीस ऑगस्ट आहे, पण त्यांना जो लाभ मिळणार आहे तो एक जुलै दोन हजार चोवीस म्हणजे योजने ज्या दिवसापासून लागू झालेली आहे त्या दिवसापासून त्यांना आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये आहे दुसरी अट आहे बघा मित्रांनो, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता असल्याचे नमूद करण्यात आलेले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल, जर तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट उपलब्ध नसेल तर तुम्ही त्याऐवजी काय देऊ शकणार आहात, पंधरा वर्षापूर्वीचे कोणते रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे टी सी आणि जन्माचा दाखला यापैकी कोणताही एक कागदपत्र तुम्ही वापरू शकणार आहात. त्याच्यानंतर तिसरी आणि सगळ्यात महत्वाची अट आहे मित्रांनो, सदर योजनेत पाच एकर शेतीची अट दिली होती. पाच एकर पेक्षा जास्ती शेती असू नये असं सांगितलेलं होतं, पण आता ते पाच एकर शेतीची अट या ठिकाणी वगळण्यात आलेली आहे. म्हणजे आता या ठिकाणी शेतीची अट तुम्हाला काही राहणार नाही. चौथी अट आहे, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष इतका अगोदर दिला होता, त्याच्यामध्ये बदल करून आता किती सांगितलं आहे, एकवीस ते पासष्ट वर्ष असा या वयोगटामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पाचवी अट आहे, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर जर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे दुसऱ्या राज्यातल्या महिलांनी जर महाराष्ट्रातील पुरुषासोबत लग्न केलं असेल तर त्या पुरुषाचा जन्म दाखला, त्याचं टी सी किंवा त्याचं डोमिसाईल सर्टिफिकेट या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर सहा नंबरची अट आहे, त्याच्यामध्ये दोन पॉईंट पाच लक्ष इतका उत्पन्न दाखला आपल्याला सांगितलेला आहे. जर तुमच्याकडे उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व रेश केशरी पिवळे आणि केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. ज्याच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला काढायची काही आवश्यकता नाही. त्याच्यामध्ये सातवी अट आहे, सदर योजनेतील कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. बघा मित्रांनो, अविवाहित ही एक सगळ्यात मोठा बदल या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे अगोदर काय होतं तर फक्त मॅरिड महिलांना म्हणजे विवाहित महिलांनाच अर्ज करता येणार होता. पण आता काय करणार आहेत, सदर कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा म्हणजे एक विवाहित महिला सुद्धा अर्ज करू शकणार आहे आणि त्यांची मुलगी, समजा एखाद्या महिलेची मुलगी एकवीस वर्षापेक्षा जास्त वय असेल तिचं आणि ती जर अविवाहित असेल तर ती सुद्धा या योजनेसाठी लाभ घेऊ शकणार आहे. म्हणजे एका कुटुंबातील दोन महिला या ठिकाणी लाभ घेऊ शकतील. तर मित्रांनो, हे असे महत्वपूर्ण सात बदल या ठिकाणी सांगितलेले होते. हे बदल तुम्हाला कसे वाटले त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तुम्ही तुमचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याचा पण अपडेट आपल्या चॅनलवरती आपल्याला वेळोवेळी मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला आपलं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.